एक तर त्यांच्यावर अन्याय आहे, त्यांचं कायदेशीर जी मागणी आहे ती जितका उशीर होईल तेवढा त्या पक्षावर त्याची झळ बसते. 1, 2, 3 दिवसाचं हिअरिंग आहे, तिसऱ्यांदा हे पुढे ढकललं. याचा अर्थ ज्युडिशरीबद्दल आपण भाष्य करू शकत नाही, पण दिसतंय ते ठीक नाही दिसत.
पिपाणी चिन्हामुळं आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता. पिपाणी चिन्ह आता गोठवलेलं आहे. कितपत पुढे फायदा होईल या आपल्या तुतारी चिन्ह?
हे तो फायदा होईल, कारण आम्ही जो स्टडी केला होता निपाणी आणि तुतारी याच्यामुळं आमच्या अनेक जागा संकटात आल्या. मी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचा आभार मानतो की त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला आणि त्याच्यात दुरुस्ती
सर, अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते, मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही. सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल, परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील मदत नाही, फक्त घोषणा होत आहेत.
केली. आज माझ्याकडे सकाळी सोलापूरच्या भागात शेतकरी आले, ते म्हणजे GR निघाला आहे माती फुकट, पण घ्यायची कुठं, माती आणायची कुठं, दुसऱ्याच्या शेतातनं कोण अलाव करेल? आणि त्यामुळे त्याच्यात काय अर्थ नाही. बघूया, उद्या मी सोलापूरला जाणार आहे, तिथल्या स्थानिक लोकांची, आमदारांशी चर्चा करणार आहे.
साहेब, 70,000 कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची. 20 जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता. सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार?
तर बघायचं काय करतात ते.
हे सर, एक शेवट ह्याचा प्रश्न होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याआधीच अनेक जे आहेत आरोप होत आहेत, निवडणूक आयोगांवर आरोप होत आहेत, ज्युडिशरीवर आरोप होत आहेत. या ज्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती किंवा विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असं तुम्हाला वाटतं का? कसं विश्लेषण करायचं याचं?
हे असं की या इन्स्टिट्यूशन्स आहेत आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ही जपली पाहिजे. आणि ती भूमिका आत्तापर्यंत आम्ही सगळ्यांनी गेल्या अनेक वर्ष घेतली. पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौकटीच्या बाहेर होत आहेत असं लोकांना वाटायला लागलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची आशंका लोकांच्या मनात येते.
पण तरी या इन्स्टिट्यूशन तिची प्रतिष्ठा ही त्यांनी जतन केली पाहिजे आणि आम्ही लोकांनी तिचं राजकारण आणता कामा नये. या जगल्या पाहिजे, त्याचं स्वायत्तता ही टिकवली पाहिजे.
2 दिवसापूर्वी साहेब अजितदादांचं बारामतीत मेळावा झाला, भाषण त्यांनी केलं, मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे, आता परत या गोष्टी काढू नका.
चला.
नाही.
<laughs>